फार मोठं काम केलेलं आहे. अशा थोर महापुरुषांमध्ये भाऊराव पाटलांचं नाव घेतलं जातं. आपल्या या पंचक्रोशीमधील जे थोर देणगीदार आहेत, जे हितचिंतक आहेत, जे जाधवरावांच्या विनंतीला मान देऊन विद्यालयास मदत करतात, असे सर्व थोर देणगीदार यांचंही या निमित्तानं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. त्यानंतर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये यश संपादन केलेलं आहे, स्पर्धा परीक्षेमध्ये यश संपादन केलेलं आहे, क्रीडा क्षेत्रामध्ये संपादन केलेलं आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांचं संस्थेच्या वतीनं अभिनंदन करतो, त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. छत्रपती शाहू महाराजांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, महात्मा फुलेंच्या सत्यशोधक चळवळीमध्ये भाऊराव पाटील तयार झाले आणि भाऊराव पाटील एक दिवस या सत्यशोधक चळवळीचे सदस्य झाले आणि शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या दरवाजापर्यंत पोहोचली पाहिजे असा ध्यास घेऊन रयत शिक्षण संस्थेची त्यांनी चार ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीस साली काले या ठिकाणी स्थापना केली. विद्यार्थी मित्र, जर कर्मवीर भाऊराव पाटलांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली नसती तर व्यासपीठावरील अनेक लोक शिक्षणापासून वंचित राहिले असते. खेड्यापाड्यात शाळा कोणी काढल्या तर अण्णांनी काढल्या. एकोणीसशे एकोणीस पूर्वी आणि आत्ता सुद्धा अनेक लोक शहरांमध्ये शाळा काढतात. त्या काळामध्ये सुद्धा शहरांमध्ये शाळा होत्या. महाराष्ट्रामधल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये मी परवा गेलो होतो, तिथून सातशे किलोमीटर. तिथे एक आपली रयत शिक्षण संस्थेची आश्रमशाळा आहे.
तिथे गेल्यानंतर असं समजलं की एकोणीसशे नव्वदच्या अगोदर तिथं शाळा नव्हती. म्हणजे भारत देश एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र झाला आणि
समारंभ मी आजपर्यंत पाहिला नाही, परंतु मान्यवरांना मी सांगू इच्छितो ही समोर बसलेली सगळीच मुलं एका एका ट्रॉफीचे मानकरी आहेत, कारण त्या जवळजवळ तीन ते चार किलोमीटर इथपर्यंत चालत आलेले आहेत. आता जर पहिल्याच प्रश्नामध्ये उत्तर द्यायचं असलं की कर्मवीर भाऊराव पाटलांनी काय केलं, तर कर्मवीर भाऊराव पाटलांनी, तुम्ही आज सगळे चालत आलात का नाही? आलात का नाही चालत? त्रास झाला ना, ऊन लागलं, घाम आला, आला ना. कर्मवीर भाऊराव पाटील जर नसते ना तर दररोज आपल्याला पाच ते सहा सात किलोमीटर जाऊन चालत जाऊन एखाद्या शाळेमध्ये जावं लागलं असतं. कर्मवीर भाऊराव पाटलांनी ही आपली पायपीट हलवण्याचं काम केलेलं आहे. या विषय सगळ्यात मोठी, त्यांना आज मी मानवंदना दिली आहे. चालत येऊ अखंड चालले पण थकले कधीच नाही, थकव्यामध्येही फसले पण चुकले कधीच नाही. ओठांशी आलं तेव्हा त्यांना कळलं हे विष आहे, ओठांशी आलं तेव्हा त्यांना कळलं हे विष आहे, प्याले मिटून डोळे पण फुंकले कधीच नाही. संघर्षमय हे जीवन, संघर्षमय हे जीवन जगले निश्चयाने, त्यांच्या मीपणाला विकले कधीच नाही, त्यांच्या मीपणाला विकले कधीच नाही. खरं तर मी नेहमी सांगतो, आजकाल असं म्हणतात जिथं मस्तक टेकवावं अशा नमस्कारांच्या जागा हल्ली खूप कमी होत चालले, पण ज्यांचं नुसतं नाव ऐकतात हे आमचं मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही. त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माता आहेत. तेहतीस कोटी देवांची कोट्यावधी मंदिर असतील, पण यांची पूजा फार कमी माणसं करतात. पण माझा राजा देव नाही, पण कोट्यावधी लोक माझ्या राजाची पूजा करतात, ते जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज. पाठीवर तुफान येऊन जे वादळ सह्याद्रीने अनुभवलं, ज्यांचा पराक्रम पाहून इंद्रायणी भीमाही हैवरल्या, ज्यांचं नाव ऐकताच औरंग्याला घाम फुटायचा, ज्यांच्या डरकाळीनं दिल्लीचं तख्तही हादरायचं, असा ज्वाला ज्वलंत तेजस्वी रणधुरंधर छावा छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती शिवरायांच्या कन्या आणि आपल्या इथल्या भुईंजमधल्या जाधवरावांच्या स्नुषा, जाधवरावांचे वंशज रानू अक्का यांना देखील विनम्र अभिवादन करतो. खरं तर मी नेहमी सांगतो की मला माझ्या आयुष्यामध्ये एक रुपया मिळाला तरी चालेल, पण माझी ही लाखो गोरगरिबांची पोरं शिकली पाहिजेत असं म्हणणारे कर्मवीर भाऊराव पाटील, या देशाची राज्यघटना लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले. मुलगा म्हणजे वंशाचा दिवा हे मान्य, मुलगा म्हणजे वंशाचा दिवा हे मान्य, पण मुलगी म्हणजे त्या दिव्याची वात आहे आणि वातीशिवाय दिवा पेटी ज्योती सावित्रीबाई फुले. ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्राला आचार दिला, विचार दिला, संस्कार दिला, त्या सगळ्यांसमोर नतमस्तक होतो. विचारपीठावरती उपस्थित मान्य.
सहसचिव श्रीयुत बी एन पवार साहेब, ज्यांनी आपल्याला आता जो आजच झाली, यापूर्वी त्यांना एकदा मठावर बोलवलं होतं आपल्या सप्ताहामध्ये, काही कार्यक्रमामुळे किंवा काही कामानिमित्त त्या दिवशी मी उपस्थित राहिलो नाही आणि आज त्यांना भेटायचा योग आला. अण्णांचं जीवन, अण्णांचं चरित्र त्यांनी आपल्या खऱ्या आवाजात तुमच्या सगळ्यांच्या पुढं मांडलेलं आहे. मला जे काही बोलायचं होतं ते सगळं त्यांनी बोलून घेतलेलं आहे, त्यामुळे माझ्याकडे बोलण्यासाठी आता अण्णांच्या बद्दल काहीच शिल्लक नाही, त्यामुळे तुम्ही कुणी जास्त चिंताग्रस्त होऊ नका. या कार्यक्रमासाठी पूर्वी ते इथं आपल्याकडे होते, पण संस्थेमध्ये परत कोकणातील किंवा पनवेल विभागाचे विभागीय अधिकारी म्हणून त्यांनी काम बघितलेलं आहे. आपल्या किकली जे आमचे मित्र, आमचे स्नेही कुमार रोजा बाबर, उपसरपंच शुभम पवार, ग्रामपंचायत सदस्य अमित लोखंडे, उत्तमराव भोसले, ए डी शिंदे, प्राचार्य आर एस पाटील सर, प्रकाशराव गायकवाड, ज्येष्ठ नागरिक संघाचे जगन्नाथ दगडे, किसनराव आडसूळ, माणिकराव भोसले, जयवंतसह सर्व पत्रकार इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपले संपूर्ण विद्यार्थी जे दोन अडीच किलोमीटर ऐन उन्हात तुम्ही चालत आलात, खरोखर तुम्ही कर्मवीरांचे पायी आहे असं आज म्हणायला काय हरकत नाही. एवढं ऊन जबरदस्त होतं, त्या उन्हात तुम्ही इथपर्यंत चालत आलात. असे सर्व विद्यार्थी, त्यांचे इथं आलेले सर्व जे काही सर्व म्हणणार नाही, काही मोजकेच पालक त्यांचे आज इथं उपस्थित आहेत, ते सर्व पालक या कार्यक्रमासाठी आमच्या विद्यालयाचा स्टाफ आणि सर्व शिक्षक बंधू भगिनींनो, पाठीमागे आमच्या वाघताई बसल्यात, त्यांचंही नाव घ्यायचं राहिलं होतं. अण्णांच्या बद्दल बोलत असताना अनेक वक्त्यांनी किंवा सरांनी, पवार सरांनी सांगितलं आणि.